महिला विश्वकप दोन हजार पंचवीसच्या सहाव्या सामन्यात भारत आणि पाकिस्तान यांच्यात रंगलेल्या सामन्यात एक वेगळीच अडचण निर्माण झाली. कारण होतं कीटकांचं हल्ला. कोलंबोच्या मैदानावर पाकिस्तानने नाणेफेक जिंकून भारताला आधी फलंदाजीसाठी आमंत्रित केलं. पावसामुळे थोडा व्यत्यय येईल अशी अपेक्षा होती, पण सामना तर कीटकांमुळे थांबवावा लागला. संध्याकाळ होताच मैदानावर प्रचंड प्रमाणात कीटक दिसू लागले. फलंदाज, गोलंदाज आणि क्षेत्ररक्षक सगळेच त्रस्त झाले. अठ्ठावीसाव्या षटकात पहिल्यांदा खेळ थांबवावा लागला. त्यावेळी जागोजागी स्प्रे मारण्यात आला. पाकिस्तान संघाची कर्णधार फातिमा सना हिने स्वतः हातात स्प्रे घेऊन मैदानात फवारणी केली, पण काही फारसा फरक पडला नाही. चौतीसावे षटक संपताच दोन्ही संघांना मैदानाबाहेर बोलावण्यात आलं आणि आयोजकांनी पेस्ट कंट्रोल टीमला कामाला लावलं. पंधरा मिनिटांचा ब्रेक घेऊन स्प्रे मारून कीटकांना हटवण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण खेळ पुन्हा सुरू झाल्यानंतरही कीटकांचा त्रास तसाच सुरू होता. खेळ सुरू झाल्यानंतर पहिल्याच षटकात भारताला धक्का बसला. सेट झालेली जेमिमा रॉड्रिग्ज एल बी डब्ल्यू ठरली. तिने सदोतीस चेंडूंवर बत्तीस धावा केल्या होत्या. मात्र कीटकांचा त्रास तसाच कायम राहिला आणि खेळाडू अक्षरशः अस्वस्थ झाले. एकंदरीत महिला विश्वकपमधील हा सामना क्रिकेट इतकाच कीटकांच्या हल्ल्यामुळेही चर्चेत राहिला.